नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जो ऊसाचा प्लॉट बघतोय तो आपण नांदेड जिल्ह्यामध्ये बघतोय. तर आपल्यासोबत आपले शेतकरी आणि नांदेड जिल्ह्याचे मार्गदर्शक आहेत. तर आपला परिचय करून द्या शेतकरी बांधवांना.
नमस्कार, माझं नाव सचिन वैजनाथ सूर्यवंशी, राहणार तळणी, तालुका ना जिल्हा नांदेड. आणि हे आपलं ऊसाचा प्लॉट आहे. जवळपास असं याला एक नऊ महिने झालेले आहेत सर. नऊ महिने आपण याला एक तीन डोस दिलेले आहेत आतापर्यंत.
आतापर्यंत तीन डोस गेलेले आहेत आपले,
हां, आता याची जर तुम्ही फुटव्याची संख्या बघितल्या तर जवळपास एका एका ठिकाणी वीस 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 पंचवीस पंचवीस फुटवे आहेत.
वीस ते पंचवीस फुटे आपण बघू शकतो
हां, ते पूर्ण एका डोळ्यावर निघालेले आहेत पूर्ण हे बघा.
एका डोळ्यावर फक्त.
हां, म्हणजे आम्ही एक डोळा पद्धत लावतो, एक सव्वा सव्वा फुटाने एक डोळा पद्धत लावलेली आहे पूर्ण.
हम्म. साधारणतः जर आपण एक ऊसाची वाढ बघितली तर नऊ महिन्यात एवढी वाढ होते का?
हां,
बाकीचे जर प्लॉट पहिले आपल्या एरियातले बघितले तर
तर प्लॉटची वाढ एवढी होत नाही. आणि विशेष म्हणजे याच्या वाढीपेक्षा याचा फुटवा लय महत्वाचा आहे. जेवढं तुमचं पूर्ण फुटवा धरत, आता एका याच्यावर वीस धरले, तुमचा एक जरी ऊस तुम्हाला एक किलो न दिला, एका डोळ्यावर तुम्हाला एक वीस किलो माल निघत आहे.
हम्म वीस किलो साधारणतः मिळतं कमीत कमी म्हटलं तरी.
हां, तर तसं आपण एकरी अंदाज धरला तर एका डोळ्यावर वीस किलो माल निघाला तर आपल्या ऐंशी टनाच्या वर ॲव्हरेज निघत आहे
हम्म म्हणजे एका फुटव्यामुळे फक्त.
एका फुटव्यामुळे.
बरं, मग बाकीच्या प्लॉटमध्ये एवढा फुटवा निघतो का?
सर फुटवा निघतो सुरुवातीच्या काळात भरपूर फुटवा राहतो, पण फुटवा टिकत नाही.
फुटवा टिकत नाही अजिबात.
कारण याला जेवढं फुटवा निघत आहे ते कसं होतं, ॲटोमॅटिक जे फुटवे मरायला चालू होतात आणि जे जेवढी ताकद आहे तेवढेच फुटवे जगतात.
हम्म हम्म
त्याच्यामुळं आपल्या जमिनीत तीन डोस भरल्यामुळं पूर्ण आता सुद्धा तुम्ही बघा जमीन पूर्ण नरम नरम आहे.
माती जर बघितली आपण तर पूर्ण नरम आहे.
हां, पूर्ण म्हणजे
आपण आपण बघू शकतो
हां
हाताला काही सुद्धा राहत नाही, टिकत नाही माती अजिबात. हा जो प्लॉट बघितला तेवढा छान प्लॉट आहे, हिरवागार पूर्ण प्लॉट आहे, साईजही चांगली, क्वालिटी चांगली दिसते.
हां हां
त्याचं काय रहस्य आहे बरं, काय एवढा प्लॉट चांगला आला?
सर, आपलं जवळपास या जमिनीला आपले हे तिसरं वर्ष आहे एस सी टी वैदिक आपण वापरतो.
म्हणजे तीन वर्षापासून एस सी टी वैदिक वापरताय.
तीन वर्षापासून एस सी टी वैदिक वापरतोय.
हम्म
म्हणजे या जमिनीमध्ये यावेळेस म्हणजे असं मला विशेष काही करायची गरज पडली नाही. मी तीन बेसल डोस दिला.
हम्म
म्हणजे सुरुवातीला लागवडीच्या वेळेस एकदा बेसल डोस दिला.
बेसल डोस मध्ये काय काय दिलं तुम्ही?
कृषी अमृत मी एक सात बॅग, रूट दोन पॉकेट, न्यूट्री दोन, पेज दोन, हेल्थ दोन, असे हेच प्रकारचे तीन बेसल डोस कंटिन्यू दिले.
हा. हम्म
एक पहिला लागवडीच्या वेळेस दिला, नंतर तीन महिन्याला दिला आणि पुन्हा तीन महिन्याला दिला.
हम्म बर.
म्हणजे हे तीन बेसल डोस दिले. सुरुवातीच्या काळात याला जेव्हा ऊस निघतं तेव्हा फुटवा मर हा सतवतो जास्त करून.
हम्म ही समस्या जास्त येते.
हां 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 फुटवा मार जास्त येते.
बाकीचे जे प्लॉट बघितले तर ते केमिकलवर ते असतील तर त्यांना हे-
त्याच्यामुळं कसं आहे, पहिले एका दोन महिन्यामध्ये एक डिसीज आणि सॉईलची ड्रिचिंग दिली यांना आणि एक स्प्रे घेतला आणि नंतरच्या याच्यामध्ये एक क्रॉप फ्रूट आणि एनर्जी ते दोन स्प्रे झाले याला.
हम्म. बर. आणि सॉइल चार्जरची ड्रिंचिंग किंवा आळवणी
सॉईल चार्जरच्या ड्रिचिंग आता आपलं ठिबकवर आहे, त्याच्यामुळं मला तीन चार वेळेस ड्रिचिंग देता आली.
हम्म. बर.
हां
जे राम सर जे सांगतात नेहमी की तुम्ही एससीटी वैदिकचा वापर करत राहा, एकदा तुमची माती सुपीक झाली की तुम्हाला दुसरं काही वापरण्याची गरज नाही, फक्त वैदिक जरी वापरलं तरी चालेल.
हां हां चालतंय.
बरोबर आहे.
हो,
तीन वर्षात तर तुमची माती एवढी सुपीक झाली की बारा बॅगचा डोस कमी तुम्ही सात बॅगवर आणलाय.
सात बॅगवर आणला.
आणि वैदिक सुद्धा जे तीन किलोनं जायला पाहिजे होतं ते फक्त तुम्ही बाराशे ग्राम दिलेले.
हो,
जर तीन किलो दिलं असतं तर काय वाटतं याला काय फरक असता अजून?
तीन किलो जर गेला असला तर अंदाज एक शंभर टनाच्या वर निघाला असता ऊस.
इ- साहजिकच शंभर टन तर इझिली अक्रॉस के क्रॉस केला असतं.
सहा इझीला
अं, तीन वर्षापासून कुठल्या कुठल्या पिकाला वापरता?
सर्वात पहिले सर आपण सुरुवात म्हणजे माहिती आपल्याला डाळिंब याचे व्हिडिओ बघितला, आपल्याकडे डाळिंब होता.
हम्म.
मग आता आपली पूर्ण हे ब्लॅक सॉईल, त्यामुळं आपलं डाळिंब कसं होतं गेलं, प्लॉट यायचा पूर्ण सेटिंग दोनशे प्लस व्हायचे आणि पावसात झड लागले पूर्ण प्लॉट डॅमेज व्हायचा.
ब्लॅक सॉइल आहे. हम्म.
मग त्या त्या पिकापासून आपल्याला टेक्नॉलॉजी माहिती झाली, तेव्हापासून आपण वापरत गेलो वापरत गेलो.
बर.
त्याच्यामुळे आता हे तिसरं वर्ष आहे आपण वापरतोय. जी जमिनीमध्ये हे तीन वर्ष आहे, आता पलीकडचा हे सोयाबीनचा प्लॉट आहे, या जमिनीमध्ये तीन वर्ष हे दोन सुरुवातीला आपण घेतले होते.
हम्म.
या सोयाबीनच्या प्लॉटला काहीच न करता
काहीच नाही करत त्याला, काहीच वापरलं नाही.
काहीच म्हणजे त्याच्यामध्ये गेल्या वर्षी हळद होता या वावरात होता.
होता. हा,
हळदीला आपण तीस बॅग एकरी बत्तीस ते तेहतीस बॅग एकरी टाकले होते तीन डोसमध्ये, तीन डोस दिले होते.
तीन डोस दिले होते बेसल डोस.
हळद निघाल्यावर सोयाबीन पेरलं, सोयाबीनला काहीच न टाकता सोयाबीन या पोझिशनला एक बॅग एक बॅग सुद्धा काहीच कृषी अमृत नाही, काहीच नाही.
म्हणजे आता काहीच दिलं नाही सोयाबीनला.
गेल्या वर्षीचा त्या खताचा म्हणजे एकरी तीस तेहतीस बॅग गेल्या होत्या, त्याचा ते पावर आहे अजून चालतोय, एकही त्याला गोणी टाकली नाही.
हम्म. हम्म.
आज त्या पोझिशनला सोयाबीन आहे. बस आहे.
तर काय वाटतं तुम्हाला हा प्लॉट बघून विश्वास बसेल का काहीच वापरलं नाही त्याला?
नाही वाटत नाही ना सर, कारण दुसरे बाग दुसरे प्लॉट बघल्यावर वाटत नाही, हे प्लॉट बघल्यावर दुसरे बघून.
कारण सर येलो मोजॅकचा एवढा भयानक अटॅक आहे, कारण आज सव्वा महिना झाला आमच्या भागामध्ये पाणी नाही, पाऊसच पडलेला नाही, त्याच्यामुळं तरी आपलं सोयाबीन पूर्ण भरलेलं आहे.
भरपूर म्हणजे. हम्म. बरोबर.
बाकीचे प्लॉट पूर्ण येलो मोजॅकमध्ये बसलेले आहे, म्हणजे शेंग भरलीच नाही, कारण पावसाची गरज होती, झालाच नाही झालाच नाही, कमी होतं,
म्हणजे शेंग भरायच्या टायमिंगला जो पावसाची गरज होती तो पाऊस आपल्या एरियामध्ये अजिबात झाला नाही. त्या आधी पावसाचं प्रमाण खूप कमी होतं, परंतु जो काही पाऊस झाला त्या पावसामध्ये मातीचा जो आपला कस वाढलेला आहे किंवा ऑर्गॅनिक कार्बन वाढलाय त्यामुळे मातीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढली आणि ते जे पडलेला पाऊस आहे तेवढा त्यानं स्टोअर करून ठेवला पिकासाठी लागणारा, आणि म्हणून आज
हां वाढलं स्टोअर करून, त्याच्यामुळं सर आपल्या प्लॉटची शेंग पूर्ण भरलेली आहे. आता दुसरे प्लॉट बघसान तर शेंग चपटीच राहिलेली आहे, कारण एक सव्वा महिना पाणी नाही, त्याच्यामुळे शेंग भरलीच नाही.
भरलेली आहे. चपटे शेंगा भरल्याच नाही.
बर.
आपले जमीन पाणी कमी जरी पडलं तरी तेवढं त्याने सस्टेन केलंय की बाब शेंग पूर्णपणे भरलेली आहे.
हम्म. बरं, ही व्हरायटी कोणती ऊसाची?
ही एकतीस झिरो दोन आहे.
एकतीस झिरो दोन. या व्हरायटीची काय विशेषता मग अशी सांगत होते, हा पडत नाही म्हणून खाली
विशेषतः म्हणजे सर हे ऊस आहे ना, म्हणजे स्ट्रेट वाढतंय, जास्त करून पडत नाही.
स्ट्रेट वाढतंय. हम्म.
हा, मग आता यावेळेस कसं झालंय, आपली जमीन एवढी नरम झालेली आहे आणि पाणी इथं कमीच आहे आणि ठिबकनं थोडं पाणी चालू होतं.
हम्म. हम्म.
त्या पोझिशनला आता एक सव्वा महिन्याखाली वारं जास्त सुटलं होतं, वारण पाऊस, त्याच्यामुळं हे आता सध्या पडलेलं आहे ऊस पूर्ण.
हम्म. आणि शिवाय त्याची साईज आणि वजन बघितलं तर ते पण
साईज पूर्ण सर बघा बघा पूर्ण एकसारखा एक वीस फुटवा आहे, पण सर्व फुटव्याची साईज सेम आहे, कोणताच एक कमी जास्त नाही, सेम साईजचे आहे, पूर्ण सेम.
म्हणजे एका सगळ्यांची साईज एकसारखी, कांडे बिंडे सगळं, आणि वरून पूर्ण हिरवागार आहे अशा टायमिंगला.
हा हा वरून पूर्ण हिरवागार. आता हे हार्वेस्टिंगला एका महिन्यामध्ये जाणारा ऊस आहे, तरी पण पूर्ण पोझिशन त्याचे एक नंबरला आहे.
हा, एक नंबर आहे. आता साधारणतः बाकीचे प्लॉट बघितले तर पूर्ण असे वाळून गेलेले राहतात, पिवळे पडतात.
नाही पिवळे पडायले आता पूर्ण, कारण कसं आहे याचे दिवस झालेत आता बारा नऊ ते बारा महिन्यापर्यंत याची तोडणी होती.
हम्म.
आता पूर्ण पाचट बसायला चालू होते किंवा पिवळा पडायला चालू होते.
तर आजूबाजूचे शेतकरी काय म्हणतात, काय प्रतिक्रिया काय येते त्यांची त्यांच्याकडे?
सर आता जवळपास आपण पहिल्या वर्षी वापरलो, त्यांनी फक्त बघितले.
<laughs>
आता जर हे आजूबाजूचा आपला सगळा बघितला पट्टा एक वीस पंचवीस शेतकऱ्याचा पूर्ण आता आपल्या टेक्नॉलॉजीवर होतं गेले पूर्ण एस सी टी वैदिकच वापरले, त्याच्यामुळे आपल्याला इथं तेवढा प्रॉब्लेम नाही, आपल्या पूर्ण पट्ट्यामध्येच प्रॉब्लेम नाही.
हा, पूर्ण म्हणजे आजूबाजूच्या सगळ्या एरियात एस टी वैदिक वापरताय, म्हणजे दुष्काळ. बरोबर आहे.
हां
म्हणजे आपला जो मराठवाड्याचा एरिया बघितला तर मेजरली दुष्काळामध्ये मोडतो, पावसाची समस्या सारखंच कंटिन्यू चालू होते.
हो
अशा वेळेस या शेतकऱ्यांसाठी एस टी वैदिक कशा प्रकारे मदत करेल असं वाटतं?
सर, आता तुम्ही आपला पट्टा सोडून आपण येताना बघितलं पूर्ण गाडीमधून येताना तुम्ही बघितलं पूर्ण प्लॉट बसलेले आहेत, पण आपल्या पट्ट्यामध्ये तुम्ही या जवळपास पन्नास एकरच्या म्हणजे एक वीस पंचवीस शेतकरी सगळे आहेत इथले.
हम्म. पूर्ण प्लॉट बसलेले. हम्म.
आमचं मेन पीक हळद, सोयाबीन आणि ऊस होतं.
हम्म.
सगळ्यांचे प्लॉट तेवढेच चांगले आहेत.
बरं.
म्हणजे जेवढे आपले वैदिकवर आहेत एस सी टी वैदिकवर तेवढे शेतकरी जवळपास म्हणजे पाणी कमी तर असून सुद्धा प्लॉट चांगले आहेत आणि शेंग सगळ्यांची सोयाबीनची भरले, त्याच्यामुळं सध्या शेतकरी खुश आहे.
हम्म. हम्म. जर दुष्काळातून शेतकऱ्याला तारायचं असेल तर त्याच्याकडे एस टी वैदिक हा एकदम उत्तम पर्याय आहे, त्याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही.
चांगला पर्याय पर्यायच नाही
जर एस टी वैदिक वापरलं शेतकऱ्यांनी तर पाऊस कमी पडो जास्त पडो दोन्ही कंडिशनमध्ये शेतकऱ्याला तारणारं तंत्रज्ञान म्हणजे आपलं एस टी वैदिक आहे, जसं राम सर नेहमी सांगतात आपल्याला.
एस सी टी वैदिक.
बरं, आता हे जे ऊस आहे हे किती उत्पन्नाची अपेक्षा आहे तुम्हाला?
तर एकरी जवळपास ऐंशी टन निघावं अशी अपेक्षा आहे.
ऐंशी टन निघावं अपेक्षा आहे.
हा
एक आतापर्यंत याच्या आधीही तुम्ही ऊस करत असतील म्हणजे एस सी टी वैदिक वापरण्याच्या पूर्वी, त्यावेळेस किती टन निघत होते एकरी?
हा एक चाळीस पन्नास टनापर्यंत निघत गेला.
चाळीस पन्नास टन.
पन्नास
आणि आपल्या एरियामध्ये जर बघितलं तर किती काढतात शेतकरी केमिकल वरती जे प्लॉट असतात?
चाळीस पन्नास टनाच्या वर कोणी जात नाही सहसा, जात नाही.
अजिबात जात नाही. बर.
कारण गेल्या वर्षी मी आपल्या टेक्नॉलॉजीवरच पासष्ट टन काढलेला आहे.
हम्म.
आता यावर्षी अपेक्षा आहे ऐंशी टन व्हावं.
ऐंशी टन म्हणजे उत्पन्न वाढत चाललंय, खर्च कमी व्हायलाय आणि उत्पन्न वाढायला लागले.
हां, वाढत चालेल. खर्च म्हणजे गेल्या वर्षी दहा बॅग टाकले, यावर्षी सात बॅगवर आलोय.
सात बॅग वर चाले, पुढच्या वर्षी पाच वर येऊ नका म्हणजे झालं.
हां <laughs> नाही, सात बॅग कंटिन्यू आता चालते.
हा, आणि जे आपलं तरी पण रूट न्यूट्री हेल्प पेस्ट पेस्ट क्लिनरचं जे प्रमाण आहे आपलं R N P H equal to केचं, तो खूप कमी गेलेलं आहे.
हां हां कमी गेलेलं प्रमाण चांगलं.
ते जास्त जर गेलं अजून याचं म्हणजे रिझल्ट अफलातून असते, बघायचंच काम नव्हतं.
हा,
माझं मी पण यावर्षी क- तीन बॅग वापरल्या होत्या सोयाबीनला.
हा,
मला पण असंच म्हणजे बाजूचे जे प्लॉट आहेत वा हे शेत सोयाबीन, इतर शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहेत त्यांच्यापेक्षा माझं थोडं म्हणजे भ भरलेलं आहे सोयाबीन, उजवं आहे आणि त्यांचं लवकर पिवळं पडलं, पण माझं तेवढं लवकर पिवळं पडलं नाही.
इतर शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहेत उजवय. बर. हम्म. बर.
म्हणजे माझं थोडं लेट हे झालं.
लेट म्हणजे त्यामध्ये एस सी टी वैदिक दिल्यानंतर आपण म्हणतो मातीवरती काम करा, पोषणावरती काम करा, त्या पिकाला आणि मातीला पोषण मिळतं, त्यामुळे त्यात कस येतो आणि ते स्ट्रॉंग राहतं आणि ताकद असल्यामुळे ते कुठल्याही रोगाला किडीला बळी पडत नाही.
जसे हां हां बळी पडत
म्हणजे राम सर जसं सांगतात की रोग आणि किडी नाहीच आहे, तो काय कमजोरी किंवा पोषणाचा अभाव आहे.
कमजोरी
तर मग आपल्या पिकाला पोषण दिलं तर ते येणारच नाही.
येणार
म्हणजे सर जसं सांगत होते की एरियामध्ये सगळे जे प्लॉट आहेत ते येलो मोझॅकने सर्व गेलेले, परंतु आपल्या प्लॉटवर कुठेही त्याचा प्रादुर्भाव दिसत
येलो मोजॅकने गेलेलं
बरोबर
नाही.
नाही.
म्हणजे राम सर जे सांगतात ते शंभर टक्के खरं आहे, बाबा पोषणावरती काम करा,
पोषणार्थी भाग. अरे सर, विशेष म्हणजे याला मला एवढे झपाट्याने वाढ होत होती खत न टाकता सोयाबीन
खत न टाकता वाढ होते. इतर शेतकऱ्यांची वाढच होत नाही,
वाढत होत
वाढच होत नाही.
फुटवा तर लिंगलं लांबच पण वाढच होत नाही,
हा, आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये यावर्षी काहीच नाही.
काहीच केलं नाही त्याला.
हा,
एक किती ॲव्हरेज निघाल?
ॲव्हरेज सर एकरी जवळपास दहा क्विंटल निघायला पाहिजे.
दहा क्विंटल.
हा, कारण जर यावेळेस पाणी चांगलं असलं, गेल्या वर्षी आपल्याला एस सी टी वैदिकवरच बारा तेरा क्विंटल एकरी निघालं, पण यावर्षी पाणी नसल्यामुळं जवळपास दहा अकराचं ॲव्हरेज येईल.
एक हम्म हा हम्म
जर पाणी जर चांगलं असलं, पाणी चांगलं असलं तर यावेळेस पंधरा क्विंटल आपण क्रॉस होतो.
म्हणजे पाणी नाही तरी दहा अकरा.
पण पाणी एक सव्वा महिना झाला पाणीच नाही.
बर. काल आम्ही व्हिजिट करत होतो, शेतकरी त्यांचा अनुभव सांगत होते सोयाबीनच्या बाबतीत की एक दीड क्विंटल पासून ॲव्हरेज येतं म्हणे.
हा, यावेळेस
लईत लई खूप मोठा शेतकरी असेल, चांगला असेल, त्याला सहा ते सात क्विंटल येतं, आणि आपण तर काही न करता दहा क्विंटल.
सात क्विंटल आहे.
काय म्हणतील शेतकरी आपल्या भागातले?
नाही नाही सर, तुम्ही जर कंटिन्यू यूज करत गेला, जस जसं तुमचं वर्षानुवर्ष तुम्ही यूज करत जासाल, तुम्हाला एका पिरियड नंतर खालून वरून स्प्रे घ्यायची सुद्धा गरज पडणार नाही, एवढी खालून ताकद होईल तुम्हाला.
हम्म. म्हणजे मातीवरती शंभर टक्के काम केलं तर आपल्याला वरून पोष फवारणीवरती खर्च करायची काहीच गरज नाही.
हा, काहीच गरज नाही.
हळदीचा अनुभव काय आपला?
झाला तेहतीस क्विंटल एकरी ॲव्हरेज निघालं गेल्या वर्षी.
हा, एकरी. बर, आणि खर्च
हां, खर्च सर आपला जवळपास अठ्ठावीस ते तीस हजाराच्या मधात झाला.
काय बोलता? अठ्ठावीस ते तीस हजार हळदीला खर्च?
अठ्ठावीस तीस हजार हळदीला खर्च
आम्ही तर ऐकले एक लाखापर्यंत शेतकरी खर्च करतात शेणखत पकडून.
आम्हीच केला सर. पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये एकरी खर्च केला. पण आता खर्च केलेला आहे.
पन्नास साठ हजार रुपये एकरी खर्च केला.
आता पण आता आताचा या वर्षीचा प्लॉट आहे, आपण बघू तिकडं.
हम्म.
या वर्षीची हळद आहे, गेल्या वर्षी पेक्षा या वर्षीची आता हळद चांगली आहे, कारण दिवसेंदिवस आपल्याला ते पोषण भेटल्यामुळं कार्बन लेवल वाढत आहे ऑर्गॅनिक कार्बनचं, त्याच्यामुळं आता तेवढं टेन्शन राहिलेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
या वर्षीच्या हळदीचा आपण प्लॉट तिकडं बघू.
बर, एक केमिकल मध्ये किती खर्च करत होते तुम्ही ऊसासाठी?
ऊसासाठी सर पंधरा एक हजारापर्यंत लोक, म्हणजे आमचा पट्टा कसं आहे, जास्त कोण खर्च करत नाही कोणी शेतकरी.
हम्म.
आपण दरवर्षी केमिकलवर पंधरा एक ते वीस हजारापर्यंत करत गेलो आणि आता पंधरा ते वीस हजारच आपण केमिकलच्या जागी एस सी टी वैदिक वापरतोय, पण ते ॲव्हरेज यायचं चाळीस पन्नास, आता हे साठ सत्तर ऐंशीच्या जवळजवळ आहे.
हम्म. हम्म. आता ते आता ऐंशीला तर हे नाही, खर्च तेवढाच आहे, खर्च मेंटेन राहायला उत्पन्न वाढले.
खर्च तेवढाच आहे पण उत्पन्न वाढत चाललं. हा, उत्पन्न वाढत आहे.
बर, असं म्हणतात ऊस हे राक्षसी पीक आहे, त्याला खायला भरपूर लागतं, पाणी भरपूर लागतं.
खायला किती भारी.
एकदा ऊस लावला त्या जमिनीमध्ये ते पूर्ण मोकळी करून टाकतं जमीन.
हा
मग अशा जमिनीत आता काय प्रतिसाद वाटतो तुम्हाला? वाटतं ही जमीन
सर, ऊसाचं कसं राहते, आपण कंटिन्यू पाणी देतो, जमीन अशी पूर्ण शेवाळल्याने आणि अशी कडक होते पाणी देऊन देऊन.
हम्म. हम्म. म्हणजे
आता तुम्ही बघा आपली पूर्ण नरम आहे, याला म्हणजे एवढं पाणी असून सुद्धा जमीन अशी हे झालं नाही, चिकट झालं नाही.
चिकट झाली नाही, चोपण नाही, कडक आली नाही, कुठल्याही घातक बुरशा किंवा जीवाणूंची वाढ नाहीये.
हा, चोपट नाही, काहीच नाही, नाही नाही काहीच विषय
जे पाणी जास्त झालं की काय होतं, सडावणारे जीवाणू वाढतात तिथं, परंतु आपल्या जमिनीत असं कुठलाही दिसत नाही.
वाढत आहे. नाही नाही काहीच भाग नाही.
तत्पूर्वी आपली जी सोयाबीन आहे, तुम्ही म्हटले सव्वा महिना झाला पाणीच नाही आहे आणि इतर शेतकऱ्यांच्या ज्या सोयाबीन ते चपट्या राहून गेले दाणे आणि आपला जो दाणा आहे तो पूर्ण भरला गेला आहे, तो आपण जरा बघूया.
पाणीच हो.
या हा ते हार्वेस्टिंगला आली आहे,
हा
म्हणजे खालून प खालपासून तर वरपर्यंत गच्च लगडली आहे, बरोबर की नाही?
हो.
काही शेंगा घ्या, आपण ते सर्व दाणे बघू. त्या ठिकाणी आपण जर दाणे बघितले एकदम अं, सुंदर अं, त्याची डेव्हलपमेंट झालेली आहे, बरोबर की नाही?
हो सर.
हं? आणि बाकी शेतकऱ्यांचं पाणी नसल्यामुळे
यावेळेस दानाच भरला नाही सर.
दाणा भरलाच गेलेला नाही, बरोबर?
हा हा
म्हणजे त्यांच्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता नसल्यामुळे त्या झाडाला पाणी अवेलेबल झालं नाही.
म्हणजे पाण्याचा तुटवडा पडला.
हो,
आता सव्वा महिना पाणी नाही तरी आपलं पूर्ण शेंग भरलेले
पूर्ण शेंग भरलेली आहे, बरोबर. आणि असं नाही की बी अं, थोड्या शेंगा आहे झाडावरती, भरपूर शेंगा लागलेल्या आहे.
आहे. पूर्ण पूर्ण भरपूर आहे
आणि एवढ्या शेंगा असून सुद्धा ते सगळेचे सगळे दाणे व्यवस्थित भरले गेलेले.
भरलेले आहे
आणि वजन कसं वाटतंय?
सर. आता जवळपास एकरी दहा ते अकरा क्विंटल निघायला पाहिजे, आरामशीर निघायला,
आरामशीर निघल. जे ज्या ठिकाणी अं, शेतकरी करतात केमिकलवरती त्यांचं जास्तीत जास्त पाच ते सात क्विंटल निघतं, तिथं आपल्याला अकरा मिळणार आहे.
अकरा मिळणार. विशेष म्हणजे याला आपण बेसल डोस काय दिलं नाही, फक्त तीन स्प्रे झाले आपले एस सी टी वैदिक.
हम्म. हां हां हां.
कारण बेसल डोस गेल्या वर्षी या जमिनीत जवळपास तेहतीस पोते एकरी गेलेला होता, त्या याच्यावरच निघालेला आहे यावेळेस.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा, एकंदरीत तुम्ही आनंदी आहात.
हो.
ओके. तर शेत जर शेतकऱ्यांना तुमच्याशी चर्चा करायची असेल, बोलायचं असेल, तुमचा नंबर सांगा ना.
माझा नंबर शहाण्णव सदतीस ब्याण्णव पासष्ट पासष्ट.
ओके सर, धन्यवाद.